नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या खोल चर्चा या चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. मामीचं भाच्यावर जडलं प्रेम आणि दोघांनी मिळून काढला मामाचा काटा, पण 6 वर्षाच्या मुलामुळे झाला उलगडा. संपूर्ण प्रकरण काय आहे या संदर्भात आता आपण खोलवर चर्चा करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. मध्य प्रदेशात पत्नी आणि भाच्याच्या नात्याला काळीमा फासणारी धक्कादायक घटना समोर आली आहे. मामीच्या प्रेमात वेडा झालेल्या भाच्याने आपल्या मित्रांसोबत मिळून मामाची हत्या केली. धक्कादायक म्हणजे हत्येत सहभागी मुलं अल्पवयीन होती, पण पोलिसांनी फक्त 12 तासांमध्ये हत्येचा उलगडा केला आणि आरोपींना बेड्या ठोकल्या. पोलिसांनी 6 जणांना अटक केली असून यात 2 अल्पवयीन मुलांचा देखील समावेश आहे. विदुरनगरमध्ये पोलिसांना रूपसिंह राठोड नावाच्या व्यक्तीचा मृतदेह सापडला होता. पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली असता या हत्येत त्याचा भाचा शुभम सहभागी असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी भाच्यासहित हत्येत सहभागी त्याच्या 4 मित्रांना अटक केली आहे. पोलिसांनी मृत व्यक्तीच्या पत्नीलाही बेड्या ठोकल्या आहेत. मृत व्यक्तीच्या 6 वर्षीय मुलामुळे गुन्ह्याचा उलगडा झाला. तपासादरम्यान पोलिसांना भाचा आणि मामी यांच्यात अवैध प्रेमसंबंध होते अशी माहिती मिळाली. अतिरिक्त पोलीस आयुक्त अभिनव विश्वकर्मा यांनी दिलेल्या माहितीनुसार मृत व्यक्तीच्या पत्नी आणि भाच्यात प्रेमसंबंध होते. याच प्रेमसंबंधातून भाच्याने आपल्या अल्पवयीन मित्रांसह मिळून मामाची हत्या केली. मामीने आपल्या भाच्याच्या मदतीने उशीने तोंड दाबून रूपसिंह राठोड यांची हत्या केली. यानंतर त्यांनी मृतदेह नाल्याशेजारी फेकून दिला होता, जेणेकरून अपघातात त्यांचा मृत्यू झाला आहे असं वाटावं. पोलिसांना मृतदेह सापडल्यानंतर वेगाने तपास सुरू केला होता. सर्वात प्रथम त्यांनी नातेवाईक आणि 6 वर्षाच्या मुलाची चौकशी केली. त्याने दिलेल्या माहितीमुळे पोलिसांना हा नैसर्गिक मृत्यू नसून हत्या असल्याची शंका आली. मुलाने पोलिसांना सांगितलं की आई आणि वडिलांमध्ये नेहमी भांडणं होत असत. यानंतर पोलिसांनी पूजाचा मोबाईल तपासला. यावेळी तिने आपल्या मोबाईलवरून अनेक वेळा शुभमला व्हिडिओ कॉल केला असल्याचं पोलिसांना सापडलं. यानंतर पोलिसांची संशयाची सुई दोघांकडे वळाली. पोलिसांनी पूजा आणि शुभम दोघांनाही ताब्यात घेतलं आणि कसून चौकशी करण्यास सुरुवात केली. पोलिसांनी खाकीचा हिसका दाखवल्यानंतर दोघांनी हत्या केल्याचं कबूल केलं. आरोपींनी पोलिसांना सांगितलं की हत्येनंतर सगळेजण आपापल्या घरी गेले होते आणि खाटू श्यामला जाण्याची तयारी करत होते. पोलिसांनी सर्वांना आता अटक केलेली आहे. तर या संदर्भात तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या खोल चर्चा या चॅनलला आताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.